हॅलो, नमस्कार. मी वर्षा, तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि नवीन एका ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते फ्रेंड्स. तर आज मी तुम्हाला माझं दिवसभरचं पूर्ण दिवसाचं रुटीन शेअर करत आहे. आता सकाळी बघा, मी लवकरच उठलेली आहे. सरांचा टिफिन वगैरे बनवून दिलेला आहे. उठल्याबरोबर मी एक कोमट पाण्याचा ग्लास घेते, हे तुम्हाला माहीतच आहे. कोमट पाणी घेतल्याने काय होतं, पोट साफ होतं, आपल्या शरीरातले टॉक्सिन बाहेर पडतात आणि फ्रेश वाटतं. त्यानंतर एक्सरसाइज करायला घेतले. एक्सरसाइज ही माझी डेली सूर्यनमस्कार, स्ट्रेचिंगचे प्रकार किंवा मेडिटेशन असं हे मी अल्टरनेट वेगवेगळे प्रकार करते. व्यायामाचे भरपूर सारे प्रकार आहे, परंतु जेवढे आपण करू तेवढे कमीच आहे. आणि हे व्यायामाचे प्रकार केल्याने आपली बॉडी एवढी ॲक्टिव्ह होते ना की खूप छान असं पूर्ण शिरांशिरा मोकळ्या होतात आणि दिवसभर आपल्याला फ्रेश जाणवतं, ॲक्टिव्ह फील होतं, थकवा जाणवत नाही. आता बघा, आंघोळ केली, त्यानंतर इथे फ्रेश होऊन देवपूजा करते आहे. तर देवपूजा करताना अगदी निर्मळ मनाने, निस्वार्थी भावनेने आपण जेव्हा देवपूजा करतो ना, तेव्हा खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं. त्यानंतर इथे फ्रेश असा आल्याचा चहा घेतला आणि चहा घेतल्यानंतर आज कपडे खूप होते. काल परवा गावावरनं जाऊन आली, त्यानंतर सगळी कपडे होती मुलांचे, सरांचे, माझे कपडे होती, ती सगळी मी आंघोळ केल्या केल्याच भिजायला घातली होती. आता माझ्याकडे मशीन नाही आहे, परंतु मी सगळी कपडे हाताने टोटली धुते बघा. आणि एवढी कपडे होती, अजूनही वरती मी स्टँडवर काही व्हाईट कपडे टाकलेले आहे, मुलांचे कुर्तीज वगैरे. तर पावसाचं पण मध्येच वातावरण होतं आहे, परंतु मी सगळी कपडे सकाळी लवकर धुतली, कारण सकाळी लवकर धुतली तर मग सुकतीन पण आणि कामं पण पटपट उरकतात. तर आता तब्येत 2-3 दिवस बरी नव्हती, सर्दी वगैरे झाली, तोंडालाही चव नव्हती, त्यामुळे विचार केला थोडी लसणाची चटणी करावी. तर इथे खोबरं आहे ना, हे खोबऱ्याचे काप करायला घेतले. कपडे वगैरे वॉश करून घेतले, बाकी सगळं आवरलं, फरशा वगैरे पुसल्या. त्यानंतर आता इथे मी लसणाची चटणी करायला घेतली. मृणालची पण तब्येत जरा बिघडलेली आहे, म्हणजे ताप वगैरे आला आहे त्याला. तर आता मृदुलच आज स्कूलला जाणार आहे. आणि आता इथे लसणाची चटणी वाटून घेतली. तर अशी लसणाची चटणी वाटून ठेवली ना की तोंडाला पण चव येते, कधीतरी तोंडी लावायला बरं पडतं, भाजी एक असेल तर. आणि मुलांना पण असा रोल वगैरे करून दिला ना तर ते पण आवडीने खातात. त्याच्यात थोडंसं तेल मिक्स करून टाकायचं, खूप छान लागते. आणि बिना पाण्याची वाटायची म्हणजे ही खराब होत नाही. त्यानंतर इथे गावाकडनं ताईनी भाजी दिली होती, चवळीची भाजी, कोथिंबीर, कढीपत्ता वगैरे, अळूची पानं. मग दुपारच्या वेळामध्ये सगळी कामं आवरल्यानंतर मृणालला जेवायला घातलं. त्यानंतर त्याने वाफ वगैरे घेतली, औषध घेतलं आणि झोपलेला आहे. तर माझी ही दुपारच्या वेळातली कामं. आता सगळी कामं पहिली मॉर्निंगची सगळं पटपट आवरून घेते, मुलांचं आवरून देते, सरांचं, आणि त्यानंतर मग ही राहिलेली कामं दुपारच्या वेळात दळण करायचं, भाज्या निवडायच्या, कपड्यांच्या घड्या वगैरे करायच्या. कधी माझे कपडे वगैरे प्रेस करायचे असेल मुलांची तर ती करते.
तर भरपूर सारी कामं असतात आणि त्याच्यात वेळ जातो आणि एवढं हेक्टिक रुटीन झालेलं आहे ना, व्हिडिओ शूट करायचा, एडिटिंग करायचं, याच्यातच फार वेळ जातो. तर आता बघा, परंतु आपण जेवढं बिझी असेल ना तेवढं आपल्या शरीरासाठी, आपल्या स्वतःसाठी चांगलं आहे. जीवन म्हटलं तर जीवनात संघर्ष, चढ उतार हे असतातच आणि टेन्शन हे प्रत्येकाला असतात, कोणत्या ना कोणत्या गोष्टीचं टेन्शन हे असतंच, परंतु त्याच्यातून आपण मार्ग काढत चालायचा. मी तुम्हाला या अगोदरही सांगितलेलं आहे, ज्या वेळेला खूप आपल्याला टेन्शन येतो, खूप लोड येतो, डोक्यामध्ये नको ते विचार गुरफटलेले राहतात आणि आपण खूप म्हणजे विचार करत करत आपण डिस्टर्ब होतो आणि अगदी डिप्रेशनमध्ये जातो, परंतु काही याच्यातून आउटपुट निघत नाही. त्यामुळे सुखी जीवन जगण्याचा एकच मार्ग आहे की आल्या ज्या काही गोष्टी घडलेल्या आहेत किंवा घडत आहेत त्याला सामोरे जाणं, फेस करणं आणि त्याच्यातून मार्ग काढणं, पॉझिटिव्ह राहायचं. जेवढं आपण स्वतः पॉझिटिव्ह राहू तेवढं आपला मेंदू पण पॉझिटिव्ह राहायला लागतो. आपण जसा विचार करू तसंच आपला मेंदू जसा विचार करतो तसंच आपण पण विचार करतो. त्यामुळे पॉझिटिव्ह विचार करायचा, पॉझिटिव्ह राहायचं, सगळं काही चांगलंच होतं. आणि प्रत्येकाच्या जीवनामध्ये काही ना काही संघर्ष, चढ उतार हे असतातच. त्यामुळे फार विचार करायचा नाही, स्वामींचं नामस्मरण करायचं आणि जेव्हा कधी तुम्हाला वाटेल की अरे खूप टेन्शन आलंय, तर स्वामींपुढे 1-2 मिनटं, 5 मिनटं तुम्ही बोलायचे, बसायचे, तुमचा प्रॉब्लेम सांगायचा आणि सगळं काही व्यवस्थित होतं. स्वामी त्याच्यातूनच मार्ग काढतात आणि आपल्याला आपलं संरक्षण करतात, आपल्याला मार्ग दाखवतात आणि सुखी ठेवतात. तर असं आहे. आता इथे ताईने बघा अळूची पानं दिलेली आहे. तर गावाकडची अळूची पानं ही वेगळीच असतात, अगदी काळीभोर पानं म्हणतो ना आपण तशी, आणि एवढी मोठी मोठी पानं आहेत बघा. तर ही स्वच्छ आता धुवून म्हटलं सुकवावं आणि त्याच्या शिरा वगैरे अशा थोड्या दाबल्या ना लाटण्याने वगैरे की अळूची वडी खूप छान तयार होते. तर मी तुम्हाला दाखवेलच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी स्वच्छ धुवून ती सुकवून ठेवते आहे. तर दुपारच्या वेळामध्ये भरपूर सारी कामं, आता जवळपास बघा इथे 3 वाजलेले आहेत सगळी कामं करता करता, कारण कपडे वगैरे भरपूर होती, त्यानंतर फरशा वगैरे पुसल्या, मृणाला वगैरे जेवायला दिलं, औषधं वगैरे दिली, त्यानंतर मला पण थोडे सर्दी वगैरे झालेली आहे. मध्येच असं थंडी वाजते आणि मध्येच गरम होतं, असं क्लायमेट आहे आणि वातावरण पण थोडंसं वेगळंच आहे, म्हणजे पाऊस मध्येच पडतो आणि मध्येच गरम हवा वगैरे सुटते असं आहे. तर आता इथे मी अळूची पानं स्वच्छ धुवून ताटामध्ये सुकायला ठेवते. पाणी वगैरे सगळं सुकलं ना की ते स्वच्छ, नाहीतर मग कॉटनच्या फडक्याने पुसायचं जर तुम्हाला पटकन करायची असेल तर. तर खूप छान पानं आहेत बघा, अशी अशी पानं असली ना की याने घसा वगैरे खाजवत नाही आणि चवीलाही खूप छान लागतात. तर गावाकडनं जर मिळाली तरच मी अळूची वडी करते, कारण इथे मार्केटमध्ये अशी पानं भेटतच नाही.
पानं वगैरे हे केली. त्यानंतर इथे आता मृणाल झोपला होता, परंतु आता तो बोलला, आई जरा वेळ मी TV बघतो. म्हटलं ठीक आहे. इथे कपड्यांच्या घड्या वगैरे घालून प्रत्येकाच्या ड्रॉवरमध्ये जिथल्या तिथे ठेवलं. तसा हा भरपूर पसारा वगैरे पडलेला असतो. मग लहान मुलं म्हटलं की पसारा असतोच. मग ते सगळं अस्तव्यस्त असलेलं सगळं घर आवरायचं आणि त्याच्यातूनच मग स्वतःला असं आनंदी आणि पॉझिटिव्ह मी ठेवत असते. तर आपण जेवढं पॉझिटिव्ह राहू ना तेवढं आपल्यासोबत चांगलंच घडत असतं. फक्त आपण आहे ना निर्मळ मनाने राहायचं आणि जे काही आपण करू ना त्याच्यामध्ये जर आपला कुठलाही स्वार्थ किंवा आपण कुठलंही म्हणजे असं बघा, एखादी गोष्ट करताना जर आपण स्वार्थी भावनेने वगैरे केली तर ती सक्सेस होत नाही. त्यामुळे आपण ही निस्वार्थी भावनेनेच करायचं जे काही कराल. एखाद्याला मदत म्हणा किंवा एखाद्यासाठी जर चांगलं बोलायचं असेल तर चांगलंच बोला, वाईट बोलू नका. ज्याचं कर्म त्याच्यापाशी. काय होतं की समोरचा कसाही वागला ना, काही वेळेला समोरचा न बदलणाराच असतो. त्यामुळे आपण स्वतःत बदल केलेले कधीही चांगले. स्वतःत बदल केले तर आपलं जीवन आनंदीमय आणि सुखमय होतं. समोरचा बघा कितीही एखाद्याचा स्वभाव असा असतो की तो तो खूप काही करत असतो, परंतु त्याच्या मनामध्ये म्हणजे एक एक प्रकारची कुठेतरी बघा कपटी भावना असते किंवा स्वार्थी भावना असते. तर त्याने कितीही चांगलं केलं ना तर त्याचा काही उपयोग होत नाही. त्यामुळे जे काही तुम्ही करा ते निस्वार्थी भावनेने करा. मन साफ ठेवा, मोकळ्या मनाने राहा, आनंदी राहा, पॉझिटिव्ह राहा, तुमच्यासोबत चांगलंच होईल. तर त्यामुळे मी जसं आता तुम्हाला सांगते, मी जवळजवळ 3-4 वर्ष झाले मी स्वतःमध्ये जेवढे बदल केलेत ना तेव्हापासून माझं जीवनच बदलून गेलेलं आहे. आणि खरंच मी ह्या गोष्टीवर फार विचार करत नाही की कोणी कसंही वागू द्या, आपण चांगलं वागायचं, श्री स्वामी समर्थ बोलायचं आणि पुढे चालायचं. जे होते ते चांगल्यासाठीच होतं. आणि आपण म्हणतो की बघा फार विचार केला ना तर काय होतं, आपल्याला त्रास होतो त्या गोष्टींचा आणि त्याच्यातून काहीच आउटपुट निघत नाही. उगाच आपण स्ट्रेस घेतो आणि आपण डिस्टर्ब होत राहतो, फॅमिली पण डिस्टर्ब होते. त्यामुळे कधीच आपण फार विचार, निगेटिव्ह विचार न करता पॉझिटिव्ह राहा. घरामध्ये चांगलं आनंदी प्रसन्न वातावरण राहतं. आता इथे संध्याकाळ झाली, कुकर लावला साईडला, एकीकडे चहा ठेवला, दूध गरम करायला ठेवलं. तर शेगडी कालच आणली मी, तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलीच आहे. तर खूप छान शेगडी भेटलेली आहे, तर पैसे पण चांगलेच दिलेत आणि अगदी म्हणतो ना आपण पाहिल्या पाहिल्या ती मनात बसली. आणि शेगडी चेंज करायचीच होती, कारण 10 ते 12 वर्ष पहिल्या शेगडीला झाले. मी ती एवढी साफ क्लीन वगैरे ठेवायची, त्यामुळे ती खूप चांगली राहिली. परंतु आता सरांना वाटलं की बदलावी शेगडी, कारण फार दिवस पण शेगडी जर ठेवली तर तिचा जो खालचा पाईप वगैरे असतो तो कधी कधी गंज वगैरे पकडतो, लिकेज होतं. त्यामुळे आपण काही गोष्टी वेळोवेळीच बदललेल्या बऱ्या. त्यामुळे आपण स्वतःमध्ये पण वेळीच बदल केलेले चांगले. त्यामुळे आपण जेवढे आपण स्वतःमध्ये बदल करू ना, तेवढं ते आपल्यासाठी चांगलं असतं. बदल पण असे करायचे की बघा त्याच्यातून आपल्याला आनंद मिळेल, आपण म्हणजे छान राहायला लागू किंवा घरामध्ये आनंदी प्रसन्न वातावरण राहील. आपली फॅमिली आपल्यासोबत किंवा आपणही आपल्या फॅमिलीसोबत राहणं गरजेचं आहे. त्यामुळे हे आनंदी प्रसन्न वातावरण करण्यासाठी स्वतःमध्ये बदल करणं खूप गरजेचं आहे. कधी-कधी काय होतं, समोरचा व्यक्ती कधीच न बदलणारा असतो आणि त्या व्यक्तीला कळत पण नसतं की आपण काय वागतो, कसं वागतो. परंतु आपण आपल्या स्वतःमध्ये बदल करायचे, समोरच्याला बदलण्यापेक्षा स्वतःच बदल करा. बघा तुमचं आयुष्यच बदलून जाईल. या अगोदर पण मी तुम्हाला पॉझिटिव्ह टिप्स दिलेल्या आहेत, कारण मला जो फरक पडला आहे तो मी तुमच्यासोबत शेअर करत असते. मी कुठलाही शो ऑफ करत नाही, जे आहे ते नॅचरल पद्धतीने माझं रोजचं रुटीन मी तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करते. आता बघा इथे चहा वगैरे केला, मुलांना पण थोडंसं खायला दिलं चहाबरोबर आणि मी पण चहा वगैरे घेतला. त्यानंतर आता इथे संध्याकाळच्या जेवणाची तयारी. तर ताईने देठ दिले होते. देठ तुम्हाला माहीतच असेल, गावाकडे खूप फेमस आहे आणि ह्या श्रावण महिन्यामध्ये देठ येतात, लाल कलरचे असतात. तर ते असे कोवळे वगैरे असले ना, मासाळे, की खूप छान चवीला लागतात. तर त्याची ग्रेव्ही भाजी मी आज बनवते आहे आणि मुलांना पण म्हणजे वेगळं मी खूप दिवसातून बनवते आणि गावाला गेलं की हे असं ताई काही ना काही देतच असते भाजीला. त्यामुळे मग आता इथे खोबऱ्याचे काप करून घेतले, लसूण वगैरे टाकायचा आणि मिक्सरला फिरवून त्यामध्ये थोडंसं पाणी वगैरे ॲड करायचं वाटताना. तर आता थोडा लसूण त्याच्यात ॲड करते आणि मिक्सरला फिरवलं की मग फोडणी देते. मी तुम्हाला दाखवतेच कशी करते देठाची भाजी. तुम्हाला माहीतच असेल किंवा नसेलही माहीत. तर आता आळूची पानं बघा मी सगळी सुकवायला ठेवलीत कॉटनच्या फडक्यावर आणि ताटामध्ये भरपूर पानं दिलेत ताईनी. तर थोडं पाणी ॲड करून पुन्हा मी मिक्सरला फिरवून घेते आहे. आता कुकरच्या शिट्ट्या झाल्या, कुकर थंड झालेला आहे आणि चहा ठेवला ना एकीकडे लगेच मी भात वगैरे काही डाळ भात वगैरे लावायचं असेल तर लावून घेते. म्हणजे कामं पण झटपट उरकतात आणि संध्याकाळचं माझं रुटीन असंच असतं बघा. म्हणजे चहा ठेवला की लगेच कुकर लावते आणि पीठ वगैरे भिजवते, चपाती करायची असेल तर किंवा ज्वारीची भाकरी. तर अगदी अर्धा तास खूप होतो स्वयंपाकासाठी, जेवणासाठी. तर थोडाफार व्यायाम पण करते, देवपूजा असते संध्याकाळच्या वेळेला. तर आता इथे फोडणी देते, जिरी मोहरी तेलामध्ये टाकायची, त्यामध्ये लाल तिखट टाकायचं आणि हे जे वाफवलेले देठ आहेत ते त्याच्यामध्ये ॲड करते.
तर नॉर्मल गॅस ठेवायचा नाही तर फोडणी जळाली जाते. तर लाल तिखट, हळद पावडर टाकायचं. तर हे देठ आहेत बघा. तर हे कुकरला मी वाफवून घेतले पहिले, कोवळे आणि त्याच्यामध्ये थोडेसे हे आहेत मोठे. तर मग ते काप करून असं ताईने मला अगदी कापून वगैरे दिले होते. तर यामध्ये मी थोडंसं पाणी ॲड केलं आणि जे वाटण वाटलेलं होतं खोबरं आणि लसूण, तर ते त्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. थोडं दाण्याचं कुटंही टाकायचा आणि अगदी नॉर्मल गॅसवर एक 5 मिनटं उकळी आणायची, कारण ऑलरेडी ते मी वाफवून घेतले. चवीनुसार मीठ टाकते आहे. तर ही देठाची भाजी श्रावण महिन्यात केली जाते. सुके पण करतात, परंतु मी आता इथे संध्याकाळच्या वेळेला करते म्हणून मी थोडासा रस्सा धरला आहे. ग्रेव्ही म्हणजे भातावर वगैरे घेता येतो. आणि रात्रीचं मोस्टली रस्सा भाजीच असते आणि खूप थोडंसं भाजी असली तरी पुरेशी होते. आता इथे आमच्या चौघांसाठी मी देठाची भाजी केली आहे आणि त्यानंतर चपाती, भात आणि लसणाची चटणी वगैरे असतेच. तर आज थंड वातावरण पण आहे, त्यामुळे श्रग घातलं आहे आणि तब्येत पण मध्येच बरं वाटतं, फ्रेश वाटतं आणि मध्येच एकदम असं कफ वगैरे झालेला आहे, डोकं पण दुखतंय. परंतु तरी पण आता आजारी असलं किंवा बरं नसलं तरी मलाच करायचं आहे. त्यामुळे आपणच स्वतःला तेवढं म्हणजे स्ट्रॉंग ठेवायलाच लागतं लहान मुलं असले की. आणि मुलं कसं आईबाबांकडे त्यांचं सारखं लक्ष असतं, मग आईबाबांना ते सारखं म्हणजे बघत असतात की कसे आहेत, काय आहेत. त्यामुळे आपण फ्रेश राहिलो तर ते पण फ्रेश राहतात. आणि मृणालची पण तब्येत जरा बरी नाही, त्यामुळे त्याला स्कूलला आज पाठवलेलं नव्हतं. तर असं आहे. आता ही पानं वगैरे सुकून मी त्यानंतर त्याच्या शिरा वगैरे दाबल्या ना की लाटण्याने की छान आळूची वडी तयार होते. तर मी तुम्हाला दाखवेलच करता वेळी. आता इथे भाजी फोडणीला झाली आणि जेवायची तयारी. तर जेवण आम्ही लवकरच करतो. रात्रीचं जेवण हे शक्यतो 10च्या आतमध्ये म्हणजे 9च्या आतमध्येच करावं आणि जेवण आणि झोप यामध्ये 2 ते 3 तासाचं अंतर असावं. तर सकाळी लवकर उठायला लागतं, त्यामुळे 10-10:30पर्यंत माझं सगळं आवरतं. आणि आता इथे जेवायला आम्ही हॉलमध्येच बसतो, सगळे एकत्र बसून जेवतो. फॅमिली म्हटलं की असं हसत खेळत मस्त TV बघत आम्ही जेवण करत असतो. तर आता इथे जेवण वगैरे मी आणले, सरांनी बसकरण वगैरे टाकलेलं आहे आणि मुलं पण त्यांचा होमवर्क वगैरे करतायत, तर त्यांना आवाज दिला, येतीलच आता थोड्या वेळात. तर आज देठाची भाजी, भात, लसणाची चटणी आणि चपाती आहे. तर लसणाची चटणीने चव खूप येते, कारण सर्दी म्हटलं ना की तोंडाला चव लागत नाही आणि खायलाही इच्छा होत नाही. भाजी चपाती थोडं खाल्लं की लगेच पोट भरतं असं होतं. आणि संध्याकाळचं जेवण फार कमी आहे रात्रीचं, त्यामुळे फार वेळ लागत नाही जेवण बनवायला पण.
तर या तुम्ही पण जेवायला. तर असं आनंदी प्रसन्न वातावरण ठेवण्यासाठी मी तुम्हाला एवढ्या पॉझिटिव्ह टिप्स दिल्यात आणि काही सवयी, तर सवयी पण आपण चांगल्या लावणं गरजेचं आहे. सकाळी लवकर उठून कोमट पाणी घ्यायचं, व्यायाम करायचा, त्याचबरोबर ज्या देवावर श्रद्धा असेल त्याचं नामस्मरण करा त्या देवाचं. आणि घरामध्ये बघा आपण जेवढं सकाळी लवकर उठून पटपट कामं उरकली ना तर खूप काही कामं उरकतात. तर दिवसभरात मी एवढी सारी कामं केली. सकाळी उठल्यापासून नॉनस्टॉप आणि अगदी फ्रेश 7 ते 8 तासाची झोप घेतली ना तर फ्रेश होतं आपण. सकाळी उठल्यावर नॉनस्टॉप कामांना सुरुवात केली की कामं पण झटपट उरकली जातात. तर मी उठल्याबरोबर सकाळी कपडे वगैरे सगळे पटकन आज धुतले, त्यामुळे कपडे पण सुकले आणि कामं पण भरपूर उरकली. भाज्या वगैरे दुपारच्या वेळात निवडल्या, ते व्यवस्थित नीटनेटक्या डब्यात पॅक करून ठेवल्या. आता इथे बघा जेवण झाल्यानंतर किचन क्लिनिंग. तर हे भांडी वगैरे वॉश बेसिनमध्ये कधीच ठेवू नये. आणि जिथे स्वच्छता, जिथे शांती असते तिथे लक्ष्मी सुवास करते, टिकून राहते. ते घर नेहमी सुखी समाधानी राहतं. भले चटणी भाकरी का असेना पण ते सुखी असावं. त्यामुळे इथे माझं असं रुटीन आहे. आणि मी जेवण झालं की लगेच किचन वगैरे क्लीन, भांडी वगैरे क्लीन करून ठेवते. म्हणजे झुरळ वगैरे होत नाही खरकटाने. आणि किचन ओटा पण साफ करून ठेवते. अगदी 15 ते 20 मिनिटंच लागतात फक्त. बघा 10 ते 12 मिनिटामध्ये भांडी होतात आणि एक 5 ते 7 मिनिटामध्ये किचन ओटा पुसून होतो. तर अशी ही गॅसची शेगडी आहे, मी काल तुम्हाला दाखवलेलीच आहे. तर खूप आवडली आणि अगदी बघता क्षणीच आवडली. सनशाईन कंपनीची आहे. 5 इयर्स वॉरंटी आहे त्याची. आणि जरा थोडंसं वेगळी म्हटलं घ्यावं तर ग्लासमध्येच घेतलेली आहे. तर छान मिळाली. आणि ते लोकांनी येऊन घरी इन्स्टॉल वगैरे करून दिलेले आहे. इन्स्टॉलेशन केली आहे. त्यानंतर इथे असं किचन ओटा दिसतोय बघा. तर असं रात्रीचं माझं नाईट किचन क्लिनिंग असतं आणि हे असं स्वच्छ करूनच मी म्हणजे झोपत असते. कारण सकाळी लवकर उठलं ना की फ्रेश पण वाटतं आणि आपलं म्हणजे कामं पण पटपट उरकली जातात. तर आता रात्रीचं बघा जरी किचन वगैरे आवरलं त्यानंतर पुन्हा दुसऱ्या दिवशीची तयारी. तर आता भाजीला पण अधूनमधून मी कडधान्य भिजत घालत असते. आठवड्यातून असे स्प्राउट्स मोड आलेले कडधान्य पण खाल्ले ना की आपल्या शरीराला प्रोटीन वगैरे भेटत असतं. त्यामुळे हे असा आहार आपण घेणं गरजेचं आहे घरगुती. तर आता इथे मी मूग आहे ना स्वच्छ धुवून फिल्टरच्या पाण्यामध्ये भिजत घालते. कोमट पाण्याची गरज पडत नाही. थंड पाण्यात भिजत घातले, झाकण ठेवलं, दुसऱ्या दिवशी ते पाणी काढून टाकायचं आणि छान मोड येतात. तर फडक्यात बांधायची पण गरज पडत नाही. तर आता याचं पाणी बघा असं का फिल्टरच्या पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आणि दुसऱ्या दिवशी पाणी काढायचं. तर आता उपवास असल्यामुळे साबुदाणेही मी भिजत घालते आहे. म्हणजे ही रात्रीची तयारी झोपण्या अगोदर या सवयी जर आपण गृहिणींनी केल्या तर आपलं घर नेहमी आनंदी प्रसन्न राहतं, भरपूर सारी कामं उरकतात आणि बघा एखादं काम जर आपण एक्स्ट्रा केलं तर आपलं मन खूप सुखावतं. त्यामुळे आपण अशा सवयी लावणं खूप गरजेचं आहे. फॅमिलीमध्ये बिझी राहणं, आपल्या कामावर फोकस करणं, बाहेर जेवढं तुम्ही कमी लक्ष द्याल ना तेवढं तुम्ही आनंदी आणि छान राहाल. आता त्यानंतर स्किन केअर. रात्रीचं झोपण्या अगोदर नेहमी आपण चेहरा स्वच्छ धुतला पाहिजे, कारण दिवसभरामध्ये चेहऱ्यावर डस्ट वगैरे असते. तर चेहरा क्लीन केला ना की अगदी चेहरा बघा खूप छान, सावळा जरी असेल ना तरी तो क्लीन असला तर खूप छान दिसतो. त्यामुळे आणि वाढत्या वयात आपण स्किनची काळजी घेणं गरजेचं आहे. त्यामुळे लूज लटकती स्किन टाईट होण्यास मदत होते. आणि एखादा आठवड्यातून फेस पॅक लावा, स्टीम घ्या. स्टीम घेतल्याने काय होतं बघा, व्हायरल झालेला, आता मला तब्येत बरी नाही, परंतु मी स्टीम तर घेतेच. आणि जरी मी चांगली म्हणजे आजारी वगैरे नसेल तरी पण मी आठवड्यातून एकदा स्टीम घेते. त्याने काय होतं, आपल्या चीनवर, आपल्या नाकावर जे ब्लॅकेट्स व्हाईटेड्स असतात ते रिमूव्ह होतात आणि स्किन खूप छान राहते आपली, टाईट होण्यास मदत राहते. अगदी तुम्ही बघा, तुमचं आत्ता 50 जरी वय असेल तरी तुम्ही अगदी 30-40 सारखे दिसायला लागाल. फक्त असं प्रॅक्टिकली करत चला. कामांचं नियोजन, तुमचं टाईमटेबल बनवा, शेड्यूल तयार करा, छान तुमच्या कामावर फोकस करा. आणि चुका ह्या प्रत्येकाकडनं होतात. लाईफ जीवन म्हटलं तर संघर्ष हा असतोच. त्यामुळे प्रत्येक गोष्टीला फेस करत चला आणि स्वतःमध्ये बिझी राहा. जेवढं तुम्ही स्वतःला पॉझिटिव्ह आनंदी ठेवाल तेवढं तुमचं जीवन आनंदीमय होऊन जाईल. तर आता इथे बघा मी स्टीम घेते. चेहरा स्वच्छ फेस वॉशने धुतला. मी कॉफीचा फेस वॉश वापरत असते आणि खूप छान आहे कॉफीचं प्रॉडक्ट. त्यामुळे कॉफी पॅक पण मी घरगुती पद्धतीनेच लावत असते चेहऱ्याला आठवड्यातून एकदा. आता त्यानंतर स्टीम घेतली, चेहरा खूप क्लीन दिसतोय बघा. तर असं रात्रीच्या वेळेला आणि सकाळी उठले ना खूप छान ग्लो येतो. तर असं हे नाईट किचन क्लिनिंग किंवा स्किन केअर, स्वतःची काळजी, घरामध्ये आनंदी प्रसन्न वातावरण ठेवायचं, देवाचं नामस्मरण, ह्या सवयी जर तुम्ही लावल्या ना की तुम्हाला एक्स्ट्रा काही करायची गरज पडणार नाही. आता मृणाला पण सर्दी झाली आहे, त्याला म्हटलं थोडी स्टीम घे, तर तो पण घेतोय. आणि असं हे कापूरदानी पण तुम्ही जाळत चला, याने खूप पॉझिटिव्ह वाईब्स घरात येतात आणि खूप फ्रेश वाटतं, त्याचा स्मेल घ्यावासा वाटतो. तर ही कोरोनापासून म्हणजे सवयच झालेली आहे. तर माझा व्लॉग मी इथंच एंड करते. I hope आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा. Bye bye, thank you. आणि हो, ह्या सवयी आणि हे असं तुम्ही पॉझिटिव्ह ह्या ज्या मी तुम्हाला टिप्स दिल्या त्या नक्की फॉलो करा.